हा मीनाताई ठाकरे नाट्यगृह आहे आणि एक दोन दिवसापूर्वीच उद्घाटन झाले. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. आणि आता हे नवीन बरेच दिवस आणि बरेच दिवस बरेच वर्ष बंद होता. हा ठाकरे आणि अद्ययावत काम मस्त झालेलं आहे. अजून आतमध्ये एंट्री नाही, बाहेरूनच एंट्री आहे. इकडं आजच्यापासून ओपनिंग आहे ते.
हो दादा, घेताय गाडी?
काम एकदम उत्कृष्ट काम झालेलं आहे. आणि इथं मान्यवरांची सर्व नावे आहेत तिथं. समोर गणपतीची मूर्ती विराजमान आहे.